वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक ओझरमध्ये बकरी ईदचा सण उत्साहात साजरा, नमाज पठणाने झाली सुरुवात. ओझर येथे मुस्लिम बांधवांचा पवित्र सण बकरी ईद ओझर गावात शांततेत, भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी ईदगाहवर सामूहिक नमाज पठण करून सणाची सुरुवात झाली. नमाजीनंतर एकमेकांना शुभेच्छा देत आपुलकी आणि सलोखा जपण्यात आला. सकाळी लवकरच मुस्लिम बांधव पारंपरिक वेशभूषेत ईदगाहवर जमले होते. मौलानांच्या मार्गदर्शनाखाली नमाज अदा करण्यात आली. देशात आणि समाजात शांतता, एकोपा आणि समृद्धीसाठी विशेष दुवा मागण्यात आली. नमाजीनंतर कुर्बानी, बलिदान अर्पण करण्याची धार्मिक परंपरा जपत अनेक कुटुंबांनी आपल्या घरी कुर्बानी दिली. सणाच्या दिवशी ओझर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर केदार, पिंपळगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तिवारी सर, तसेच जितू बागुल, नितीन जाधव, यातील यतीन कदम, प्रदीप अहिरे, श्रीकांत अक्कर, धर्मा जाधव, विनोद विधाते हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी हिंदू बांधवांनीही उपस्थित राहून मुस्लिम समाजाला ईदच्या शुभेच्छा दिल्यात आणि सामाजिक ऐक्याचे उदाहरण घडवले. नगर परिषद व पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने संपूर्ण सण अत्यंत शांततेत आणि सुव्यवस्थेत पार पडला. ओझर गावात यंदाची बकरी ईद धार्मिक श्रद्धा, सलोखा आणि सामाजिक एकतेचा सुंदर असा संदेश देत उत्साहात साजरी झाली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
आजच्या बकरी ईद दिनाच्या निमित्ताने नाशिक जिल्हा पोलीस दलाच्या वतीने व ओझर पोलीस स्टेशनच्या वतीने मी सर्व मुस्लिम बांधवांना बकरी ईद निमित्ताने शुभेच्छा देत आहे. सर्वांना हॅपी बकरी ईद.
अस्सलाम वालेकुम. हम चार से पाँच सालों से कब्रिस्तान के अंदर झाड़ लगाने का काम कर रहे हैं, जिसमें से बीस टक्के झाड़ आ जाते हैं, कुछ बारिश की वजह से, कुछ जानवरों जानवरों की वजह से ख़राब हो जाते हैं, लेकिन फिर भी हमने हमारी हिम्मत नहीं तोड़ी और हम हर साल लगाते हैं. इंशाल्लाह जब तक है तब तक हम लगाते रहेंगे. और बाकी सब हमारे भाइयों से ये गुजारिश है, नौजवान भाइयों से, कि आपको भी अगर वक्त मिले तो आप भी हमारे साथ में जुड़िए और झाड़ लगाने का काम करें, सवाब भी मिलेगा और अपना पर्यावरण का भी अच्छा काम होगा। तो सब भाइयों मिलके आओ। ये हमारा फ्रेंड सर्कल है, हमारा ऐसा कोई ग्रुप वगैरह या कुछ है ही नहीं, लेकिन हम सब दोस्त लोग मिलके हमारा पर्सनली हम ये सब काम करते हैं। आप भी चाहे तो हमारे साथ में मिलके कर सकते और आप आपका पर्सनल भी कर सकते। झाडे लावा, झाडे जगवा।
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.